नमस्कार मित्रांनो, प्राध्यापक सदानंद मोरे यांचे वडील श्रीधरबा मोरे देहूकर यांनी लिहिलेल्या संत तुकाराम यांच्या चरित्रातील हा आठवा भाग आपल्यासमोर सादर करीत आहे. तरी या भागाला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. इकडे रामेश्वर शास्त्री तुकोबांचा निषेध करून आळंदीहून निघाले. ते नागझरीच्या उगमाजवळील पंचवटापाशी आले. ते तेथे असलेल्या सरोवरात स्नानाकरता उतरले. स्नान करीत असता त्या सरोवरातील पाणी नेण्याकरता अनगड सिद्ध फकीर आला. आपण कोण, कुठून आलात म्हणून त्याने विचारले असता त्याला पाहताच शास्त्रीबुवांनी कानात बोटे घालून बुडी मारली, यावनी भाषा ऐकवायची नाही म्हणून. या कृत्याने अनगड सिद्धास राग आला व त्यांनी शाप दिला. रामेश्वर शास्त्री पाण्यातून बाहेर निघताच त्यांच्या अंगाचा दाह होऊ लागला. अंगाला ओले कपडे गुंडाळून फकीराच्या शापातून मुक्त होण्याकरता शिष्यासमवेत शास्त्री आळंदीला परतले. वाजान वृक्षाखाली त्यांनी अधिष्ठान अधिष्ठान मांडले. तो इकडे देहूस तेरावे रात्री भगवंत सगुण बाळवेश धारण करून तुकोबांना भेटले आणि त्यांना सांगितले, आपल्या वह्याचे मी पाण्यात अठरा दिवस अहोरात्र उभे राहून रक्षण केले आहे. त्या उद्या पाण्यावरती येतील. याप्रमाणे देहूगावच्या भाविक भक्तांना दृष्टांत झाले. दृष्टांताप्रमाणे सर्व भक्तमंडळी इंद्रायणीच्या डोहावर गेली आणि काय पाहतोय, सर्व वह्या पाण्यावरती आल्या व तरंगू लागल्या. पोहणाऱ्यांनी उड्या टाकून त्या आईल तीरावर आणल्या. त्यांना पाण्याचा किंचितही स्पर्श झाला नव्हता. सर्वांनी जय जयकार केला. देवाला आपण त्रास दिल्याबद्दल तुकोबांनी फार खेद वाटला. स्वतःच्या जातीचे ते विरोध करणारे होते ना, लागले पळायला माग. थोर अन्याय मी केला, तुझा अंत मी पाहिला, तुझा अंत म्या पाहिला. जनाची या बोलासाठी चित्त क्षोभविले शोभविले. थोर अन्याय मी केला, तुझा अंत म्या पाहिला. उदकी राखिले कागद, चुकविला जनवाद. तुका म्हणे मने ब्रीद, साचे केले आपुले. तिकडे आळंदीला रामेश्वर शास्त्रींना ज्ञानदेव महाराजांनी सांगितले की आपण तुकोबांची निंदा नालस्ती केली, त्याचे फळ आहे. तर यावर आता एकच इलाज आहे, आपण तुकोबाकडे देहूला जा. रामेश्वर शास्त्री देहूला निघाले. ते तुकोबांना समजले. तुकोबांनी आपल्या शिष्याजवळ शास्त्री बुवाकरता एक अभंग देऊन त्यास आळंदीला पाठवले. तो अभंग रामेश्वर भटजींनी वाचताच त्यांचा दाह शांत झाला. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, व्याघ्र हे न खाती सर्पतया, व्याघ्र हे न खाती सर्पतया, दुःख ते देईल सर्व सुख फळ, होतील शीतळ अग्निज्वाळा. रामेश्वर भटजी या संबंधी आपला अनुभव सांगतात. काही द्वेष त्याचा करितांतरी, काही द्वेष त्याचा करितांतरी, व्यथा हे शरीरी बहु झाली, व्यथा हे शरीरी बहु झाली. म्हणे रामेश्वर त्याच्या समागमे, झाले हे आराम देह माझे. रामेश्वर भटजी तुकोबाला शरण आले बघा. रामेश्वर भट तुकोबांच्या दर्शनास देहूस आले आणि कथा कीर्तने ऐकण्याकरता देहूलाच राहिले. वेडे झाले गाववाले तर वेडे झाले, पण विरोध करणारे रामेश्वर भटजी वेडे झाले. रामेश्वर भटांना शापमुक्त केल्याचे वर्तमान अनगडशहा बाबा यांना कळले. त्याला विषाद वाटला. तो तुकोबांचा छळ करण्याकरता देहूस आला. अनगडशहा फकीर सुफी संत होते. तुकोबाच्या घरी गेला. तुकोबाच्या जिजाबाई त्या काटोटीमध्ये भाकरी करीत होत्या. त्यांची ती लहान मुलगी भागीरथी आमच्या येलवाडी गावात तुकोबाचे जे चौदा टाळकरी होते मालजी गाडे यांच्याबरोबर त्यांनी विवाह तिचा केला होता. आणि आमच्या गावी त्यांचं मोठं मंदिर उभारलेलं आहे. मागच्या एका एपिसोडमध्ये मी सांगितलेलं आहे. आता ही मुलगी लहान होती, ती गेली, आई आई, कोणतरी बाबा आले. आई काय म्हणाले, असे अनेक बाबा येतात, तरी तिने त्या काटवटीमधून चिमूटभर पीठ घेतलं तुकोबाची कन्या भागीरथीबाईने आणि ते पीठ त्या अनगडशहा फकीराच्या त्या कटोऱ्यात टाकलं. हा प्रसंग मला स्वतः श्रीधर महाराजांनी सांगितला आहे. तर झाला काय प्रकार, त्या कटोऱ्यातून आहे ना इतकं पीठ बाहेर आलं की अनगडशहा फकीर त्यांच्या अंगावर ते पीठ पडलं, ते खाली बसले आणि त्या मुलीचं दर्शन त्यांनी घेतलं. अरे म्हणे तुकोबा, मुलीच्या रूपाने तू समोर आला माझ्या. ती म्हणते नाही नाही बाबा भंडाऱ्या डोंगरावर गेलेत, मी त्यांची मुलगी आहे. त्यांच्या मुलीला अनगडशहा बाबांनी गुरु केले. या बाबांची समाधी ज्यावेळी पंढरपूरला वारी निघते त्यावेळी पहिला मुक्काम या बाबांच्या तिथं आंबील ओढ्याच्या तिथं त्यांची समाधी आहे, तिथं एक तासभर पालखी थांबते. त्यावेळी तिथं त्या गाव परिसरातील दहावीस गावातील लोक अनगडशहा बाबाच्या दर्शनाला तिथे येतात. आता ते पीठ टाकले, सिद्धाचे सामर्थ्य तुकोबाच्या द्वारे लयाला गेले. अनगडशहा भक्तिभावाने तुकोबांना भंडाऱ्या डोंगरावर भेटले व तुकोबाच्या जवळ भजन कीर्तन ऐकण्याकरता राहिले. ते कायम तुकोबाच्या जवळच राहिले. दार्शनिक ज्ञान, पांडित्य, रिद्धी व सिद्धी हरिभक्तीला शरण आल्या. असो, वह्या तरल्याचे शुभ वर्तमान देशोदेशी पसरले. वह्या तरल्याने लोक आभा लोक लोकापवाद टळला. अभंगवाणी अविनाशी ठरली. परमात्म्याचे गुण सगुण दर्शन झाले. तुकोबाच्या कथा कीर्तनाचा मार्ग मोकळा झाला. धन्य तुकोबा समर्थ हे संत तुकाराम महाराजांच्या अभंगातील प्रसिद्ध ओळ आहे. या ओळीचा अर्थ असा आहे की तुकोबा महाराज धन्य आहेत ज्यांनी हा पुरुषार्थ केला आहे. हा अभंग त्यांच्या कार्याला आणि भक्तीला आदरांजली वाहतो. हा अभंग रामेश्वर भट यांनी लिहिला आहे. ते म्हणतात, धन्य तुकोबा समर्थ समर्थ तेने केला हा पुरुषार्थ, जेणे केला पुरुषार्थ, जळी दगडा सहित वया तारी येल्या जैशालाया, तारियेल्या जैशालाया. म्हणे रामेश्वर भट द्विजा, म्हणे रामेश्वर भट द्विजा, तुका विष्णू नाही दुजा, तुका विष्णू नाही दुजा. धन्य तुकोबा समर्थ समर्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ, जेने केला हा पुरुषार्थ. मित्रांनो, मी बना जाधव सर हा श्रीधर महाराजांच्या तुकाराम दर्शन ग्रंथातील आठवा भाग मी आपल्यासमोर सादर केला. काही चुकलं असेल ते माझं स्वतःचं आहे. महाराजांचे महाराजांनी लिहिलेलं मी तुमच्यासमोर मांडलेलं आहे. तरी हा भाग आपण गोड मानावा अशी नम्र विनंती. एवढं बोलून मी इथंच थांबतो.